दोन शब्दाचं गाणं म्हणत आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Priyanka ताई, हॅपी बर्थडे टू you.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. ही कौतुकाची थाप माझ्यासाठी खूप मोठी आहे. मला एकदा एका गावामध्ये एक व्यक्ती भेटले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की अं, प्रियंकाताई, तुमचं काम खरंच खूप चांगलं आहे आणि तुमचा जन्मच रमाई सांगण्यासाठी झालेला आहे. आणि आपण सगळ्यांनी त्या अं, माझ्या जन्मदिनाच्या ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर खरंच अं, मला इतकं भारी वाटतंय की वीस तारीख होऊन गेलेली आहे, आज तेवीस तारीख आहे आणि तेवीस तारखेला सुद्धा माझा समाज इतक्या आपुलकीनं आणि प्रेमानं माझा वाढदिवस साजरा करतोय. तर ही माझ्यासाठी अ, मी खरंच स्वतःला खूप लकी समजते की माझ्या वाट्याला इतकं प्रेम आहे समाजाचं की ते सहजासहजी कोणाच्या वाट्याला हे प्रेम येत नाही. तर मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना माझा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. आणि आज एक वचन देते सगळ्यांना की मी धाडसी रमाई सांगण्याचा प्रयत्न करते आणि मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत रमाई घराघरात पोहोचवण्याचं काम करते.
या, फटाका.